ब्रह्मदेव दादा माने तंत्रनिकेतन इथं राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
ब्रह्मदेव दादा माने पॉलिटेक्निक इथं राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप माने, उपाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज माने, संस्थेच्या सचिवा जयश्री माने, संकुलाचे संचालक प्राध्यापक राहुल माने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या प्रदर्शनात सोलापूर, लातूर, धाराशिव आणि इतर जिल्ह्यातून एकूण 200 शाळांनी सहभाग नोंदवला. एकूण 1000हून अधिक विद्यार्थ्यांनी आपल्या कलाकृती मॉडेल तसंच पोस्टरच्या माध्यमातून सादर केल्या. या कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार दिलीप माने, सचिवा जयश्री माने, उपाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज माने, प्रमुख पाहुणे सोलापूर सायन्स सेंटरचे CEO doctor Rahul Das, प्राचार्य डॉक्टर श्रीकांत जोशी, संकुल संचालक प्राध्यापक राहुल माने, समन्वयक प्राध्यापक शशिकांत फुलारी, प्राध्यापक पवन माने यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झालं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर श्रीकांत जोशी यांनी केलं. सोलापूर सायन्स सेंटरचे CEO doctor Rahul Das यांनी विज्ञानाबद्दल व्याख्या स्पष्ट करताना शास्त्रीय विचार आणि संकल्पना व्यावहारिक जीवनात उतराव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी त्यांनी सायन्स सेंटरमध्ये असलेल्या सुविधांचा वापर विद्यार्थी आणि शिक्षकांनी योग्य प्रकारे करून नाविन्य असलेले प्रकल्प निर्माण करावेत असं आवाहन केलं. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष दिलीप माने यांनी आपल्या शालेय जीवनातील विज्ञान प्रदर्शनाचा अनुभव विद्यार्थ्यांना सांगितला आणि सध्याच्या युगात विज्ञान आणि तंत्रज्ञान याचं महत्त्व आणि विद्यार्थ्यांच्या जीवनात प्रात्यक्षिक ज्ञान कसं महत्त्वाचं आहे हे स्पष्ट केलं. या कार्यक्रमाच्या निरोप समारंभाला संस्थेच्या सचिवा जयश्री माने, उपाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज माने, संकुल संचालक प्राध्यापक राहुल माने, प्राचार्य डॉक्टर जोशी या मान्यवरांच्या हस्ते सर्व विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. 8वी, 9वी, 10वी या गटात एकूण 55,000 रुपयांची बक्षिसं वितरित करण्यात आली. कार्यक्रम सूत्रसंचालन प्राध्यापक नितीन जाधव तर आभार प्राध्यापक शशिकांत फुलारी यांनी मानले. तसंच प्राध्यापिका प्रतिभा माने, श्रीमती ख्याडे, प्राध्यापक घोरपडे, इजगार, शेख, बिराजदार, चडचण, ढेपे, चौधरी या तज्ज्ञ प्राध्यापकांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक घुले, कंदले, प्राध्यापक सुधीर सोमा, प्राध्यापक खंडागळे, प्राध्यापक तुपे, प्राध्यापक गवळी, पवार, चौगुले, कबाडे, ढगारे तसंच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. दरम्यान प्राचार्य डॉक्टर श्रीकांत जोशी आणि संकुलाचे संचालक प्राध्यापक राहुल माने या विज्ञान प्रदर्शनाच्या कार्यक्रमाचा उद्देश सांगताना सायन्स आणि टेक्नॉलॉजी एकमेकाला पूरक असते, टेक्नॉलॉजीनं आपलं संपूर्ण आयुष्य घेरलेलं आहे आणि त्यामुळं आपलं जीवन सुखकर होतं असं त्यांनी म्हटलं.
16 वर्षाच्या इतिहासामध्ये जवळपास 10,000 विद्यार्थी देश विदेशात कार्यरत आहेत.
तर या आम्ही दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करत असतो. याचाच एक भाग म्हणून आम्ही हा सायन्स एक्झिबिशनचा उपक्रम आमच्या तंत्रनिकेतनमध्ये घेतला आहे. तर आत्तापर्यंत 3 वर्षामध्ये जवळपास 6000 विद्यार्थी यांनी याचा लाभ घेतला आहे. यावर्षीसुद्धा जवळपास 300 विद्यार्थी या एक्झिबिशनमध्ये भाग घेतलेला आहेत. तरी सर्वांनी सोलापूर जिल्ह्यातील सर्व जे शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना लाभ व्हावा म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतला.
तंत्रनिकेतनमध्ये सायन्स एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने या सायन्स एक्झिबिशनचा उद्देश असा आहे की शाळेतील विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी, त्यांच्यामध्ये जे काही सुप्त कलागुण आहेत त्यांचं वैज्ञानिक प्रदर्शन यामध्ये व्हावं, हा प्रामुख्याने उद्देश आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान हे एकमेकांना पूरक असे घटक आहेत. विज्ञानाशिवाय तंत्रज्ञान असू शकत नाही आणि तंत्रज्ञानाशिवाय विज्ञान असू शकत नाही. आपण आजच्या ज्या काही मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत सगळ्या विज्ञान आधारित आणि तंत्रज्ञान आधारित अशा सगळ्या गोष्टींच्या सोबत आपण कार्य करत असतो आणि त्यांची आपल्याला जी आहे ती गरज निर्माण झालेली असते. विद्यार्थ्यांमध्ये जे काही सुप्त कलागुण आहेत त्यांचं एक वेगळ्या प्रकारचं एक्झिबिशन या ठिकाणी आपण भरवलेलं आहे. जवळपास 200 शाळांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि 1000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद जो आहे तो दिलेला.
यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीचा वापर करताना विविध प्रयोग सादर केले. अंध व्यक्तींसाठी बूट आणि चष्मा देखील यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केले होते.
मी हा प्रयोग आंधळ्यांसाठी चष्मा केला आहे, जो त्यांच्यासाठी फार लाभदायक आहे. जर मध्ये काही अडथळा आला तर त्या बजर वाजतो आणि त्या माणसाला कळतं की मध्ये काहीतरी अडथळा आहे, आपण वेगळ्या दिशेने जाऊन वेगळ्या दिशेने जावं. आणि हा छोटा प्रमाणात केल्यामुळं फक्त 15 ते 20 सेंटीमीटरपर्यंत जातं. जर आपण मोठ्या प्रमाणात करायला गेलो तर हा अजून 1 मीटरपर्यंत अडथळा बघू शकतो. त्याचे नाव ओमकार रितेश मेहता, याचे नाव ईश्वराज होमकर, त्याचे मोहम्मद अली सय्यद आणि त्याचं नयन मेटगिरी. मला 250 रुपयेपर्यंत पडलं हा प्रयोग.
मोठ्या प्रमाणात करायला गेलं तर हे 300 रुपयापर्यंत जाऊ शकते आणि हे आंधळ्यांसाठी खूप चांगले आहेत. आम्ही नागेश करजगे ऑर्किड 9वीला आहे आम्ही. हो.